सुप्रभात मित्रांनो, मी Amit Sawant तुमचं स्वागत करतोय तुमच्या आवडत्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant Vlogs. So आज दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि नोव्हेंबरमधला आज दुसरा रविवार आहे. मान्सून सीझन संपला आहे आणि विंटर सीझन आता हळूहळू चालू होत आहे. सो आज आपली फर्स्ट विंटर राईड आहे. सो आता वाजले सकाळचे साडेपाच आणि राईडला आता सुरुवात करतोय थोड्याच वेळात. सो विंटर सीझन म्हणजे एक बायकर लोकांसाठी एक फेवरेट सीझन आहे, एक फेवरेट ऋतू आहे. सो त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे या राईडसाठी. सो ही राईड कोणती असणार आहे, डेस्टिनेशन कोणतं आहे, किती किलोमीटरची राईड आहे, हे सगळं तुम्हाला मी ऑन the way सांगतो. आता इथून निघतो आणि डायरेक्ट तुम्हाला मी मोटोव्लॉग सेटअपमध्ये भेटतो. सो भेटूया आता डायरेक्ट हायवेवर.
खूप दिवसानंतर राईडला सुरुवात करतोय, कारण दिवाळी सण होता आणि मान्सून पण होता दिवाळीमध्ये. अक्षरशः लक्ष्मीपूजनच्या दिवशी पाऊस पडला होता आणि मग त्याच्यानंतर प्रत्येक संडेला पाऊस होता, त्यामुळे मी कोणतीच राईड केली नाही. आणि आज निघालो आहे एका विंटर सीझन राईडवर, कारण खूप एक्सायटेड होतो या राईडसाठी. आणि फायनली तो दिवस आला आहे ज्या क्षणाची मी वाट बघत होतो. सो बाय the way, हा जो प्लॅन होता ना तो लास्ट संडेच ठरला होता, पण लास्ट संडे क्लायमेट बघितलं मी, न्यूजवर पण दाखवलं की उद्या पावसाची शक्यता आहे म्हणून म्हणून मी सॅटर्डेच कॅन्सल केलं जाणं. काय समोरचा व्ह्यू आहे यार, एकच नंबर. हेच बघण्यासाठी मी अर्ली मॉर्निंग राईड सुरू करतो. आणि हा जो पॉईंट आहे ना, नेहमी मला इकडे सनराईज होताना दिसतो. खरंच खूप छान असं व्ह्यू आहे. आता दाखवतो, परत दिसेल तुम्हाला काय तो व्ह्यू आहे यार. तो डोंगरामागे लपलेला सूर्य आणि पूर्ण आकाश नारिंगी नारिंगी झालंय, ऑरेंज शेड आलाय. खूप छान, खूप छान. म्हणून ना एकदम पहाटे राईडला सुरुवात करायची, सो असे व्ह्यूज बघायला मिळतात. मगासपासून माझे हेच प्रयत्न चालू आहेत की ट्रकमधून मला कशी गाडी काढता येईल. प्रत्येक ठिकाणी ट्रक आहेत, प्रत्येक ठिकाणी पूर्ण हायवे त्यांनी, हे बघा, हे बघा, हे बघा, कारवाले बघा, हे असे मध्ये येतात, टर्न मारतात, लेन चेंज करतात, काही इंडिकेटर नाही आहे, काही नाही आहे. सो इथे येताना ना काळजीपूर्वक गाडी चालवा, खरंच सांगतोय मित्रांनो. खूप रिस्की ड्रायव्हिंग करतात इकडे, खूप रिस्की ड्रायव्हिंग करतात खूप. आता मी आहे मुंबई अहमदाबाद रोडवर आणि आजच्या राईडचं वैशिष्ट्य म्हणजे मी जातोय Daman ला.
आणि Daman ला जाण्यासाठी एक वेगळा रूट आहे, कारण रोज रोज मी मुंबई नाशिक हायवे, लोणावळा वगैरे त्याच रूटने जात होतो, पण आज वेगळं डिसाईड केलं. आज मी आहे मुंबई अहमदाबाद रोडवर. सो टोटल जोगेश्वरीपासून ते Daman आहे one seven one seventy one eighty kilometres आहे टोटल. सो जाऊन येऊन थ्री फिफ्टी थ्री सिक्स्टीपर्यंतची ही राईड असणार आहे आज आपली. सो खूप छान मस्त राईड असणार आहे, कारण हायवे टू हायवे राईड आहे, कारण हायवे मला खूप आवडतात. घाट सेक्शन पण आवडतो, ते छोटे छोटे रोड्स पण आवडतात गावातले, आणि हायवे पण आवडतात. फक्त भीती एवढंच आहे की ह्या ट्रकवाल्यांपासून आपल्याला वाचलं पाहिजे बस, बाकी काहीच इश्यू नाही आहे. खूप दिवसापासून मी राईडला वाट बघतोय राईडची, आणि हे असे रस्ते मिळालेत ना मला, एकदम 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 सुखमय प्रवास चालू आहे माझा, सुखमय प्रवास. सेवन्टी फोर सेवन्टी एटीवर स्पीड क्रूज करतोय, काहीच इश्यू येत नाहीये मला. आणि हेच लास्ट टाइम मी जेव्हा आलो होतो ना तेव्हा पूर्ण काम चालू होतं या रस्त्यांचं, पण आता तसं नाही, एकदम सुसाट कार्यक्रम, एकदम सुसाट कार्यक्रम. हे बघा अशी सिच्युएशन आहे, अशी सिच्युएशन आली ना तर पॅनिक नाही व्हायचं, सोल्युशन काढायचं त्याच्यामधून. आता बघा हा ट्रकचं स्पीड पण जास्त होता, तो ट्रक पण मध्ये येत होता, तर त्यामुळे आपल्याला तेव्हा कन्फ्यूज नाही व्हायचं की आपल्याला काय करायचं आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही वाचलं असेल, जेव्हा आपण घाटात बिघाटात प्रवास करायचो पहिलं तेव्हा लिहिलेलं होतं की मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. सो ते ध्यानी ठेवून आपण ब्रेक अप्लाय करायचा बस.
आता मी आहे मनोरमध्ये आणि मनोरच्या एका पेट्रोल पंपवर थांबलो आहे थोडा आराम करण्यासाठी. अ, सुसू ब्रेक घेतला, गाडीला पण आराम मिळेल आणि मला पण आराम मिळेल. आत्तापर्यंत एटी किलोमीटर्स कंप्लीट झाले, अजून एटी थ्री किलोमीटर्स बाकी आहेत Daman बीचवर पोहोचण्यासाठी. सो आता थोडा वेळ थांबीन इथे पंधरा वीस मिनटं आणि परत पुन्हा राईडला सुरुवात करेन, कारण अ, मला पण आराम मिळाला पाहिजे आणि गाडीला पण आराम मिळाला पाहिजे. सो त्यामुळे इथे थोडा वेळ थांबलोय.
मी माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो की रोड सिच्युएशन प्रमाणे मी तुम्हाला सजेस्ट करतो की कोणत्या रोडवर गाडी कशी चालवायची, काय करायचं, कोणत्या सिच्युएशनमध्ये कसं राईड करायचं, ते सर्व मी तुम्हाला सांगत असतो माझ्या राईडच्या दरम्यान. कारण मी जे अनुभवतो, माझ्याकडे जे थोडंफार नॉलेज आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याचाच फक्त हा प्रयत्न असतो. इथे अहुरा हॉटेल आहे, इथे मी लास्ट टाइम breakfast ride केली होती. खूप छान आणि खूप बायकर्स आहेत इथे. आणि कडक कडक आवाज. हम्म. खूप छान सुपर बाईक्स. काय आवाज आहे यार. आता इथून निघूया आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. One twenty one kilometres complete झालेत आतापर्यंत आणि माझ्यासमोर तुम्ही बघू शकता चेक पोस्ट आहे, म्हणजे आपण महाराष्ट्रातून आता गुजरातमध्ये प्रवेश करणार आहोत. एक बॉर्डर असते ना, त्या प्रकारे चेक पोस्ट आहे. हे बघा, हे इथून तुम्हाला क्रॉस करून गुजरातमध्ये प्रवेश करायचा आहे. इथे कडक पोलीस तपासणी असते. पोलीस बघा, प्रत्येक ठिकाणी पोलीस आहेत. सो जर तुमचे डॉक्युमेंट्स नसतील तर ते कॅरी करा. सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असले पाहिजे, ते गरजेचं आहे, कारण इथे कडक तपासणी होते. आणि आत्ता आपण गुजरातमध्ये प्रवेश केलेला आहे. फर्स्ट टाइम मी माझ्या लाईफमध्ये एका राज्यातून दुसऱ्या राज्यात प्रवेश केला आहे. काही तासांसाठी मी गुजरातमध्ये प्रवेश केला आहे. खरंच खूप छान, खूप छान. असा जर तुमचा सपोर्ट असेल ना तर अजून बाकीचे पण आपण राज्यामध्ये प्रवेश करू नक्कीच आणि त्या ठिकाणी आपण फिरून येऊ. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खरंच फर्स्ट टाईम माझ्या लाईफमधलं ह्या हा क्षण आहे ना, खरंच खूप छान आहे. हे बघा, बोट घेऊन चाललेत, मोठी अशी बोट आहे, ट्रकमधून घेऊन चाललेत. कडक दोन आहेत, एक पुढे एक मागे. Total one thirty eight kilometre झालेत आत्तापर्यंत आणि इथून ट्वेंटी फाय किलोमीटर्सवर Daman आहे. सो अजून पाऊण तास लागेल दमनला पोहोचण्यासाठी. सो आपण अकरा वाजता दमनला पोहोचू. मुंबई अहमदाबादवरून तुम्हाला एक लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. तिथे बोर्ड लिहिला आहे की Daman चौदा किलोमीटर आहे. तिथून तुम्हाला आतमध्ये आल्यावर एक मिनटावर आतमध्ये आल्यावर हा हायवे आहे मागे आणि इथे समोर तुम्हाला एक फाटक दिसेल.
जिथून आपण ट्रॅक क्रॉस करतो तसं फाटक दिसेल, सो तिथून तुम्हाला सरळ जायचं आहे दमनसाठी. मुंबई अहमदाबाद रोडवरून लेफ्ट घेतल्यानंतर आणि फाटक क्रॉस केल्यानंतर असा रोड चालू झाला आहे आणि हा सरळ सरळ दमनला जातो. आता मी एकाला रस्ता विचारला आहे, ते समोर आहेत ना ॲक्टिवावाले, सो त्यांना मी रोड विचारला आहे कुठून जाऊ मला इझी पडेल असं, तर ते रस्ता सांगतात आहेत की कुठून जायचं. Okay, thank you. So त्यांनी हे सांगितलं आहे की इथून गेलास तर समोरच बीच आहे. ओके, समोरच दिसतं. इथे ना स म्हणजे बिल्डिंग्स वगैरे एवढे जास्त नाही आहेत, पण डायरेक्ट बंगलो वगैरे आहेत, जसे गावाला असतात ना आपल्या कोकणात तसेच आहेत. हे बघा ना तुम्ही, I think हाच बीच असेल. आपण एक राऊंड मारून येऊया. ही ती मूर्ती शंकराची, जे मी यूट्यूब व्हिडिओवर बघितली होती. खूप छान अशी ही मूर्ती आहे. जय भोलेनाथ. I think तिकडून आतमध्ये एंट्री आहे वाटतं.
हा बीच आहे, त्यासमोरच ही शंकराची मूर्ती आहे.
खरंच खूप छान आहे, क्लीन आहे. तर आता पण पाणी खूप लांब आहे, खूप लांब आहे पाणी. तुम्हाला मी दाखवतो कुठेतरी गाडी थांबून, कारण ॲक्च्युली पार्किंग इथे आहे की नाही ते पण मला माहीत नाही आहे.
आता मी पोचलो आहे Daman बीचवर आणि इथून माझ्यासमोरच Daman बीच आहे. कारण हा जो रोड आहे ना तुम्हाला मगाशी दाखवला, तो समुद्राच्या बाजूलाच आहे. समुद्रासमोर आणि हा रोड आहे असा. सो खूप छान आहे व्ह्यू. तुम्हाला दाखवतो मी सगळे सगळे सिनेमॅटिक शॉट्स तुम्हाला मिळणार आहेत.
पाणी खूप लांबवर आहे, सो त्यामुळे मी तिथे जात नाही आहे समुद्रावर. तो इथून मला पण दिसत नाही आहे की लाटा कुठपर्यंत येतात आहेत ते, कारण खूप लांबपर्यंत समुद्र आहे, पाणी जवळ नाही आहे किनाऱ्याच्या. सो त्यामुळे मी जास्त आतमध्ये जात नाही आहे, जाणारच नाही आहे आतमध्ये. फक्त तुम्हाला एक व्ह्यू दाखवणार आहे सिनेमॅटिक शॉटच्या थ्रूने. सो खूप छान आहे इकडे Daman, फिरण्यासारखं आहे. आता मी फक्त Daman बीचवरती आलो आहे, अजून आपल्याला मोती Daman फोर्टवर वगैरे जायचं आहे.
आता थोड्या वेळासाठी इकडे अविरा पार्क केली आहे आणि समोर जाऊन येतो फक्त, आतमध्ये नाही जाणार आहे कारण पाणी खूप आतमध्ये आहे. सो तिथपर्यंत मी नाही जात आहे. इथे थोडा वेळ पार्क केले. एक छोटा मुलगा आहे शॉपवर, त्याला सांगितलं आहे बघ म्हणून. सो लगेच तिथेच जाणार आहे समोरच आणि तिथून मग रिटर्न येणार आहे. सो हा आहे Daman beach. ओके, सो इथे असे स्टॉल आहेत, तिथे तुम्ही बसून वगैरे ब्रेकफास्ट वगैरे करू शकता. प्लस ॲक्टिव्हिटीज आहेत, घोडागाडी वगैरे. बाकी पाणी तर लांब लांबपर्यंत मला दिसत नाही आहे कुठे. समोर तिथे माणसं आहेत, तिथपर्यंत पण पाणी नाही आहे. खूप आतमध्ये जावं लागेल पाहण्यासाठी. हे असे ॲक्टिव्हिटीज आहेत इकडे. सो आता इथूनच मी यू टर्न मारतो आणि फोर्टवर जातो. मोठी मोती Daman फोर्ट म्हणून आहे, सो तिथे जातो.
हे ना रात्री बघायला खूप मस्त वाटेल, कारण इथे मी व्हिडिओज बघितले होते. रात्री बघण्यासाठी ना खूप छान आहे, कारण रात्री कसं पूर्ण लायटिंग वगैरे लावतात, ही पूर्ण लायटिंग चालू असते आणि त्यामध्ये एक नंबर व्ह्यू येतो. हे मी व्हिडिओजमध्ये बघितलं होतं, पण आपल्याला ते शक्य नाही आहे, कारण आपल्याला वन डेमध्ये रिटर्न जायचं आहे परत आणि उद्या परत कामाला जायचं आहे. सो त्यामुळे ते शक्य नाही आहे स्टे करणं. सो त्यामुळे जो दिवसा जो व्ह्यू आहे तोच बघावा लागेल. हे असे स्टॉल आहेत ना, तिथे तुम्ही बाईक पार्क करून जाऊ शकता, कारण बाईक आणि याच्यामध्ये काही जास्त डिस्टन्स नाही आहे, हाच फक्त रोड आहे. सो त्यामुळे तुम्ही तिथे बसून पण बाईकवर लक्ष ठेवू शकता. सो तिथे पार्किंग असं सेपरेटली असं पार्किंग नाही आहे, पण तिथे स्टॉलच्या जवळ तुम्ही पार्क करून तिथे बसू शकता. बीचच्या समोरच लाईट हाऊस आहे, तुम्ही बघू शकता समोर. I think ते बंद आहे. मोती दमन फोर्ट आहे ना, त्याच्याजवळ आलो आहे. सो हा असा फोर्ट आहे की जिथे आपण बाईक घेऊन जाऊ शकतो. तुम्ही बघू शकता फाउंटन बघा किती साईडला, त्यापासून ते तिथपर्यंत पूर्ण फाउंटन आहेत आणि उंच उंच आहेत. सो इथून आपण एंटर करू शकतो फोर्टमध्ये जाण्यासाठी. इथे आल्यावर पूर्ण एक गोव्याचा वाईब आल्यासारखं वाटेल तुम्हाला. पूर्ण रंगीबेरंगी घरं, पूर्ण कलरफुल हाऊस आहेत. खूप छान असं ही प्लेस आहे, फोर्ट आहे. इथे एक गोव्याची वाईब येते मला, गोव्याची. पूर्ण सगळीकडे सेमच आहे. आणि इथे पार्क करू शकत नाही आपण. खूप छान असा फोर्ट आहे. आपण एक राऊंड मारून येऊया. I think इथे पार्किंग आहे. सो इथे फोटोशूट वगैरे खूप चालू आहे. जास्त करून यंगस्टर इथे आहेत फोटो काढण्यासाठी.
आणि I think हे एक चर्च आहे. मी जाऊ शकणार नाही आहे तिथे, कारण प्रत्येक ठिकाणी नो पार्किंग नो पार्किंग असे बोर्ड लिहिले आहेत. सो आतमध्ये जाऊ शकत नाही आहे.
तुम्हाला जर इथे यायचं असेल दमनमध्ये तर एकदम सोपा रस्ता आहे. काहीच लेफ्ट टर्न राईट टर्न वगैरे काहीच घ्यायचं नाही आहे. मॅप पण लावायची गरज नाही तुम्हाला. फक्त मॅप कधी लावायची, जेव्हा तुम्हाला एक मुंबई अहमदाबादपासून एक लेफ्ट टर्न येतो तेव्हा फक्त तुम्हाला मॅप लावायची गरज आहे बस. बाकी तुम्हाला सरळ सरळ रोड आहे. हायवे रोड कंडिशन खूप छान आहे, काहीच प्र काहीच डाऊट नाही त्याच्याबद्दल. सो इथे तुम्हाला खूप छान पद्धतीने फोटोज क्लिक करायला मिळतील, व्ह्यूज बघायला मिळतील आणि बाकी रायडिंगची मजा आहे ती तर आहेच.
आता पावणे दोन झालेत आणि आता इथून निघतो. बघू अजून काही एक्सप्लोअर करण्यासारखं आहे का. तो आता आपण ना नानी दमनला जाऊया. तिथे daman ganga river आहे. इथून तुम्ही लेफ्ट घेतलात ना की देवका बीच, nani daman त्या साईडला जाणार आणि इथून जर सरळ गेलात तर vapi ला जाणार. सो आता आपण जाऊया नानी दमनला, म्हणजे देवका बीच. आत्ता समुद्र दिसतोय मला परफेक्ट, कारण मगासपासून जेव्हा मी मोती दमन बीचवर होतो तेव्हा काहीच मला पाणी दिसलंच नाही. खूप लांबपर्यंत पाणी होतं. ॲक्च्युली लाटा पण दिसत नव्हत्या, पण आता मला स्पष्ट दिसतंय की हा समुद्र आहे म्हणून, कारण तोच समुद्र I think तिथे टच होतो असं मला वाटतंय. आणि हे आहे देवका बीच. इथे आपलं मुंबईसारखंच समुद्र आहे, फक्त जिथे तुम्ही दीवला जर गेलात ना दीवला, तर दीवला पूर्ण व्हाईट सँड आहे आणि ब्ल्यू वॉटर आहे. सो दीवला जर तुम्ही गेलात तर तिथे प्रॉपर तुम्हाला एक गोवाची वाईब मिळेल, पण इथे तुम्हाला मुंबईसारखंच समुद्र बघायला मिळेल. परतीचा प्रवास सुरू करतोय, कारण बीच बघून झाले, फोर्ट बघितला, स्टॅच्यू बघितलं, लाईट हाऊस बघितलं, दोन बीच बघितले, देवका बीच, मोती daman beach ते बघितलं. सेमच आहे, फक्त तुम्हाला इकडे यावं लागेल रिव्हर क्रॉस करून, त्यानंतर मग इथे तुम्हाला देवका बीच बघायला मिळेल. खूप छान प्लेस आहे. हां, हा एक रोड आहे जो एकदम गोवावाली वाईब देतो, एकच नंबर. आणि रात्री इथे लाइटिंग लागते, खरंच यार एक नंबर. काय कलरफुल घर आहेत बघा ना तुम्ही, प्रॉपर सगळी येल्लो रेड वेगवेगळ्या शेड दिल्या त्यांनी कलरचा.
सो एकदम मस्त, एकदम. मी तर गोव्याला नाही गेलो आहे, पण मूवीमध्ये वगैरे व्हिडिओज वगैरे बघितले आहेत. सो त्यामुळे एकदम वेगळं असं फील येतं इथे गोवावाला, रंगीबेरंगी घरं बघून. अहमदाबाद हायवे जवळ पोचलो आहोत, कारण मला रेल्वे दिसली. रेल्वे दिसली म्हणजे रेल्वे फाटक आलं. फक्त हा जरा पॅच आहे ना, तो जरा फक्त खराब आहे, बाकी सर्व पूर्ण मस्त आहे. आतमधले रस्ते वगैरे खूप छान आहेत. फक्त हा जरा थोडासा पॅच आहे ना, हा जरा थोडासा खराब आहे, जेव्हा तुम्ही फाटक क्रॉस कराल तेव्हा. पुन्हा आलो आहे मुंबई अहमदाबाद रोडवर. सो आता हा सरळ रोड मुंबई, मुंबई किती kilometre? One sixty eight kilometre Mumbai इथून. आणि आता वाजलेत तीन, प्रॉपर तीन वाजलेत. दमनपासून हायवेपर्यंत येईपर्यंत जरा वेळ लागला, कारण रस्ता समजत नव्हता. मग नंतर मॅप लावल्यावर समजलं. खूप मस्त ही राईड होती, एकच नंबर. जास्त मजा तर मला या रोडवरती आली, हायवेवरती, कारण एक नंबर हायवे, एक नंबर. आणि हायवे मोकळा असला ना की पळवायला मजा येते खरंच. सकाळपासून माझा मूड एकदम फ्रेश आहे, कारण गाडी पळवायला मिळाली. आता पण मूड फ्रेश आहे आणि आता पण मी तोच कार्यक्रम करतोय पळवण्याचा. ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद या स्पीडवरतीच आहे, कारण रस्ताच तसा आहे यार, पळवायला मजा तर येणारच ना. फक्त काळजी घ्यायची आहे ट्रकवाल्यांची, बस, बाकी काहीच नाही आहे. बाकी सगळं आपल्या हातात आहे, कंट्रोल वगैरे. आता पुन्हा आपण गुजरातमधून महाराष्ट्रात प्रवेश करणार आहोत. मी मगाशी तुम्हाला सकाळी बोललो की काही तासासाठी मी एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जातोय. सो ते तास संपले आता, आणि आता पुन्हा मी आपल्या महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. हे आहे महाराष्ट्र चेकपोस्ट.
सो आपण पुन्हा आता महाराष्ट्रात आलो आहे. आता मी पोहोचलो आहे वसईला आणि आता वाजले आहेत पाच वाजून दहा मिनटं झाली. मगासपासून फक्त रेमटवत आहे गाडी, ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद या स्पीडवर गाडी चालते माझी, कारण रस्ता मोकळा आहे. सकाळी ट्रक्स खूप होते, पण आता तसं नाही आहे. आता पूर्ण रस्ता माझा मोकळा होता. सो त्यामुळे पूर्ण गाडी रेमटवत आहे. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या रायडर मित्रमैत्रिणीसोबत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम I D आहे, सो इथे जाऊन नक्की फॉलो करा. So ride safe and wear helmets.